मलिकवाड एसडीएमसी प्रौढ शाळेत नूतन व मावळते सदस्यांचा सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. मलिकवाड येथील सरकारी प्रौढ मराठे शाळेत दिनांक 26 जुलै रोजी नवीन व मावळते शाळा विकास व व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व स्वागतगीताने झाली. प्रास्ताविक व स्वागत श्री SN Nivalgi sir यांनी केले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. मावळते अध्यक्ष श्री सुनील हरी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष श्री नरसिंग कोळी, उपाध्यक्ष श्री सुजित नडवीन मनी व इतर सदस्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच मुख्याध्यापक श्री के के शेख यांची अध्यक्ष म्हणून व श्री PS Khot यांची नामनिर्देशक म्हणून निवड झाली. सरकारकडून मिळालेला गणवेश विद्यार्थ्यांना वाटण्यात आला. श्री SN Nivalgi sir यांनी नवीन विद्यार्थ्यांसाठी उरकपत्रांचा खर्च स्वतः उचलून सहकार्य केले. यशस्वी विद्यार्थ्यांचा पेन देऊन गौरव झाला. कार्यक्रमात मान्यवरांचे मनोगत, मुख्याध्यापकांचे मार्गदर्शन व उपस्थित शिक्षकांचे सहभाग लाभला. सूत्रसंचालन श्री MB Kerure sir व आभार प्रदर्शन श्री विजय मायनावर सर यांनी केले. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.